नमस्कार, Karishmas mejwaniमध्ये आज आपण मऊ लुसलुशीत एकाच प्रयत्नात येईल असा ढोकळ्याची रेसिपी पाहणार आहोत. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. इथे मी दीड कप बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातल्या कोणत्याही चहाचा क-, कप घेऊ शकता किंवा एखाद्या वाटीचं माप घेऊ शकता. आता यामध्ये एक चमचा साखर टाकून घेऊयात, अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात, त्यासोबत पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद जास्त नाही टाकायची. एक चमचा खिसलेलं आले टाकून घेऊयात. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची ठेचून देखील टाकू शकता. आता ही सुकी जिन्नस सगळी मिक्स करून घ्यायची आहेत, व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहेत पिठामध्ये. तुम्ही चमच्याच्या मदतीने किंवा विस्करच्या मदतीने देखील मिक्स करून घेऊ शकता. आता मिक्स झाल्यानंतर ज्या कपने आपण पीठ घेतलेलं होतं त्याच कपने मी इथं एक कप पाणी घेतलेलं आहे आणि लागेल तसं पाणी टाकून याचं आपल्याला बेटर बनवून घ्यायचं आहे. सगळं पाणी एकदम टाकू नका, थोडं थोडं करून पाणी टाकून घ्या आणि त्यानंतर असं मिक्स करत या कन्सिस्टन्सीचं बेटर बनवून घ्या. अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला बेटर हवं आहे. छान असं पाच मिनिटे फेटून घ्या एकसारखं. आता मला इथे पाऊण कप पाणी लागलेलं आहे, पाव कप पाणी शिल्लक आहे. हे बेटर दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये ढोकळा बनवणार आहोत त्या भांड्याला तेलाने ग्रीस करून घेऊयात. व्यवस्थित असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा व्यवस्थित निघतो, तुटत वगैरे नाही. ग्रीस करून झाल्यानंतर इथं बेटरला भिजत ठेवून जवळजवळ दहा मिनिटे झालेले आहेत. यामध्ये एक छोटा चमचा तेल टाकून घेऊयात, त्यासोबत एक इनोचे पॅकेट टाकून घेऊयात आणि छान असं फेटून घेऊयात. जास्त फेटायचं नाही, फक्त दोन मिनिटे एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इनो टाकल्यानंतर लगेच बेटर फेट फुलत आहे. हे या पद्धतीचं बेटर आपल्याला फुलवून घ्यायचं आहे, एकदम फ्लफी बनवून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळा आपला अगदी जाळीदार बनून तयार होतो. तर मिश्रण छान फुललेलं आहे हे. अशा पद्धतीचे आपल्याला मिश्रण हवं आहे. आता हे मिश्रण आपण कुकरच्या डब्यामध्ये काढून घेऊयात. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे एकसारखी. आता कुकरच्या डब्यामध्ये मिश्रण काढून घेतल्यानंतर टॅप वगैरे काही सुद्धा करायचं नाही, फक्त चमच्यानं एकसारखं मिश्रण हलवून घ्यायचं, सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा डब्बा आता कुकरमध्ये ठेवून घ्यायचा आहे. तर मी कुकरमध्ये ढोकळा बनवणार आहे, याकरता कुकरमध्ये थोडं पाणी घ्यायचं, खाली प्लेट ठेवायची, स्टँड असेल तर स्टँड ठेवा आणि त्यावरती हा कुकरचा डब्बा ठेवून घ्यायचा आहे.
आता कुकरचं झाकण लावताना कुकरच्या झाकणाची रिंग काढून घ्यायची, त्यासोबत शिट्टी देखील काढून घ्यायची आणि मध्यम आचेवरती जवळजवळ पंधरा मिनिटे हा ढोकळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पंधरा मिनिटे झाली की कुकरचं झाकण काढून घ्यायचं आणि ढोकळा चेक करून घ्यायचा. यामध्ये मी सुरी टाकून ढोकळा चेक करून घेते. जर सुरी क्लीन निघाली तर समजायचं ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे आणि थोडंसं पेटर जर सुरीला लागलं तर अजून पाच मिनिटे आपण हा ढोकळा शिजवून घ्यायचा. तर हा शिजून तयार झालेला आहे. थंड होण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत इथं तडका बनवून घेऊयात. तडका बनवण्यासाठी एक चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी तडतडून घेऊयात. त्याचसोबत चार ते पाच कढीपत्त्याची पाने, तुम्ही हवं तर हिंग देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. चार ते पाच हिरव्या मिरच्या तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त देखील करू शकता. हे परतवून घेऊयात. परतल्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. एक चमचा साखर टाकून घेऊयात आणि एक चमचा लिंबाचा रस टाकून घेऊयात. साखर आणि लिंबाचा रस तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत गोड हवा आहे आणि कितपत आंबट हवा आहे यानुसार. आता उकळी आल्यानंतर दोन मिनिटे शिजवूयात आणि गॅस बंद करून घेऊयात. त्यानंतर पाहूयात ढोकळा पूर्णपणे इथे थंड झालेला आहे. सुरीच्या मदतीने याच्या कडा सोडून घेऊयात आणि एखाद्या प्लेटमध्ये हा डब्बा आपण उलटा करून घेऊयात. डब्बा उलटा करून फक्त वरून टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे अलगदपणे हा ढोकळा निघून येतो. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने आपल्याला हा ढोकळा काढून घ्यायचा आहे. अगदी जाळीदार असा हा ढोकळा बनवलेला आहे आणि एकदम व्यवस्थित असा निघालेला आहे. डब्याला तेल लावल्यामुळे अगदी व्यवस्थित निघतो ढोकळा. तुमच्याजवळ बटर पेपर असेल तर तुम्ही तो देखील खाली डब्यामध्ये ठेवू शकता, त्यानेही छान असा ढोकळा निघतो. मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता कट करून घेऊयात. कट करतानाही देखील तुम्ही पाहू शकता अगदी इझिली कट होत आहे. ढोकळ्याचे तुकडे पडत नाहीत किंवा त्याची काप व्यवस्थित निघत नाहीत असे नाहीत, मस्त अशी काप निघत आहेत. एक पीस तुम्हाला मी जवळून उचलून दाखवते की किती छान जाळी पडलेली आहे. तर अगदी तुम्ही एकाच प्रयत्नात हा ढोकळा बनवू शकता, इतकी सोपी रेसिपी आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बनवलात तर कधीच तुमचा ढोकळा चुकणार नाही किंवा रेसिपी फसणार नाही तुमची. वरून तडका टाकून घेऊयात आणि तडका टाकल्यानंतर जवळजवळ तुम्ही याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि अर्ध्या तासानंतर चटणीसोबत सर्व करा. पहा सगळ्यांना नक्कीच आवडेल घरात, इतका छान हा ढोकळा बनतो. आणि नक्कीच तुम्ही अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवूनच सर्व करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.